हे सोम ये ना बस इकडे.
सगळं बुवा झाले ना तुम्ही बुवा.
हो सगळं बुवा आहे पण बेकार आहे.
भजन आहे 7 ते 8 भजन गातील ना तुम्ही?
मग
हा
आपली सगळी मंडळी भजनाची आहे, सेम एवढीच आहे.
हा ना.
हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन व्लॉगमध्ये. तुमचं स्वागत करतो. सर्वप्रथम तुम्हाला गौरी गणपतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललोय राहुल दादाच्या घरी गणपतीना. त्यांच्या वडिलांनी आपल्याला म्हणजे एक प्रेमळ लॉगर म्हणजे जित्तूबाई लाडका बाई आहे आपण सगळ्यांचा, तर त्यांनी मला आमंत्रण केलं होतं कॉलवरती. तर आता चाललोय तिथं दर्शनाला, बाबाला नाराज नाही करायचा म्हणून. चला आता आपण पुढे भेटू ना. आपलं नाव काय आहे माहिती आहे का? Jitendra Shelar ना. सगळे आपल्याला डेंजर लॉगर बोलतात. मी तेवढा डेंजर नाही, एकदम साधा आहे. रोहित साधा आहे का नाही? मी सगळ्यांना माहिती आहे, एकदम साधा. शपथ याजी रोहितची आमच्या शपथ घेतो मी, एकदम साधा आहे.
माझी लागतो ना मला का मारतच काय? चल.
<laughs> चला भेटू पुढे मित्रांनो, बाय बाय. मित्रांनो आम्ही पोहोचलो आता दादाच्या घराच्या शेजारी. तर मित्रांनो दादांच्या पायरी जवळ आल्या. दादाचा ड्रायव्हर म्हणजे भाऊसच आहे. आता पोहोचलो आम्ही. तुम्हाला घर बुटावरती देव, पाऊस आला दाक्क भिजतील.
म्हणून ते इथं राहिले.
बाबा आलो.
या. अरे बाबा, आता कमी माया केली जेवण, मी फोन करतो तरी उचलीत नाही.
आणि नाही ना झोपलेलो ना.
जितूबाई आला आपला जितूबाई.
हा आई
जय योगेश्वर.
हा योगेश्वर.
कशी आहेस? बरी आहे ना?
मस्त.
मग कसं गेलं गणपती?
मस्त.
कसा आहे रे बाबू?
ए पाणी बी आण.
मस्त. बस.
बस.
यो रणवीर ना?
राजवीर.
यो राजवीर आणि यो रणवीर. रणवीरचं पैसे पत्ते घेलून दमले काय बघा.
याला रणवीर पोरगी वगैरे कुठे?
पबजी खेळते काय बघतो ना.
नाही रे, रच्च्या जागतात ना
पबजी नाही.
हा
सकाळचा अभ्यास अभ्यास. बस बस पहिले बस.
बसताव ना तिथं, इथे बसताव माग.
कुठं? बस बस, मागा नाही, बस इथे, बस इथे, बस इथे जागा नाही बस.
कुठं? हा बसताव बसताव.
आईला आणले ग.
हा आई नाही आली बाबा.
कारण मग बाप्पा बाबाला आणायचा होता.
बघतो बघ अशी अजून बघतो माझे.
बाबा ना पत्ती घेलून जागरण करून पका दमले.
बापरे, मग बाबाने किती जिंकले?
हा बाबांनी जिंकलं नाही, हरवलं.
किती जिंकले? काहीतरी काही करे जिंकण्याची वस्तू तरी काही आणायची होती.
ते पपलू निसत ना. हा <laughs> हे बघा तो जीप काढत.
बाबू बस.
हा वडील ना आई ना.
हो.
हा
आली पाणी घेऊन.
आई आली पाणी घेऊन.
आई आली पाणी जेवण. मला बाबा तुम्ही विचारत होत.
अरे पण तू किती येणार रे त्या दिवशी बाबा माझी मी खात नाही, आई खातो, तो पोरगा खातो आमच्या बाजूला.
हा
तुझा फोन नाही, तुझाच फोन लावतो.
तिने आणली काजू बदामा आणि हे सगळे जिमचं पोर आहे. आता काजू बदामानं जोर निघती.
मित्रांनो, आता आम्ही चाललो वरती दर्शनाला. बघू आता दादा आहे का नाही. दादा मला खिचित घेईल, चिरविल बघा दादा मला, म्हणून थोडी भीती वाटतं वरती आला. मागं चिरवलेला अड्ड्यान दादानी. तर मित्रांनो, इकडं आलो आणि दादाचा गणपती बघायला भेटला. सुंदर असा अप्रतिम एकदम मखर बनवलेला आहे. तुम्हाला मखर दाखवतो गणपती बाप्पा जवळून.
ये ना. रणवीर आहे का? याला नाव
ह्यो घे ना बाबू.
बाबूला आहे ना.
यो रणवीर
पला तर डायरेक्ट.
<laughs> लाजतो तो.
तो भारी आहे बा. तो मोठा का?
तो मोठा. तो मोठा ना. तसंच दे रे.
थांब.
राहू दे का, असं ठेव.
हम्म?
एक तुकडा.
तशी धरून ठेव, तशीच धरून ठेव. कर ना हे त्यास आपल्या सोमला प्रसाद दे रणवीर, सोमला दे, सोमला दे. अरे का ना नाही घे, दात दुखत तुझं.
नाही.
मित्रांनो, वरती मधील जिन्यावर चढल्यानंतर इकडे बघा मथुर आणि बकॅडॉन बकासूरचा कसा एकदम छगडा बनवलेला आहे बैलगाडी. आणि इकडे बघा वरती हे कंच बैल आहे, त्यांना नाव नाही का?
नाव नाही त्याला, हे
त्यांना नाव नाही का? हम्म.
देवाचे नाव. कॉफी भेटते.
हम्म?
एक नंबर आहे.
मित्रांनो, दादा थोडा वाटतं बाहेर गेले, आता आईने फोन लावलेला, दादा थोड्या वेळात येईल, तोपर्यंत तुम्हाला हा थांबा ना, गदा पण दाखवतो.
गदा गदा.
ही बा, ही गदा, तलवार आणि महाराष्ट्र किंग मथुर सोन्या बिरजा ग्रुप वरप यांनी दिलेला आहे वाटतं.
सागर भाऊ.
ही एक गदा आणि ट्रॉफी.
हे रनू, हे फोटो काढायला इकडे.
हे रणू, राजवीर या दोघं या.
ये रे राजवीर.
आता आलोय आणि दादानी स्वतः मोदक दिलेला आहे आपल्याला, तर आता तो खातो. <laughs> हे सोम ये ना बस इकडे.
सगळं बुवा झाले ना तुम्ही बुवा.
हो, सगळं बुवा आहे पण बेकार आहे.
काय आता भजन आहे 7 ते 8 भजन गातील ना तुम्ही?
मग
हा
आपली सगळी मंडळी भजनाची आहे, सेम एवढीच आहे.
हा ना.
दादा पण नंदी खूप आवडले बैलगाड्या.
बरोबर मॅनेज करून घेऊ. हा, चलो डार्लिंग, निकलते. माया, तू थांबतो का?
धन्यवाद. हा,
भाऊ सर रे.
बाबाला भेटून जात नाही तर बाबा देल शिवा, तशा पण मला शिवाच देत. आई दादाने जेवायलाच लावला
जेवला लावलं तर काय आला फुकाटले का तुम्ही आवरला आमची?
नाही ना, पण आता जेवलेलो मग थोडासा जेवलो.
मग अरे देवाचं दर्शन घेता बरोबर, देवाचं दर्शन खायचं, देवाचा प्रसाद प्रसाद चार घास, चार घास खायचा.
हा ते लढतान काय आई? हा का काय आहे ना बरं, त्यांना आवाज देऊ का?
ती पोरं कुठे गेली? पाहुणे पहिलेच ना. मग आवाज दे ना, बोलू इकडे.
ते लाल
कशाला आता आपलाच घर आहे.
कुठे गेले? आई टाटा, भेटू नंतर कधीतरी. तुम्ही या का घरी?
यो यो आता झाल्या मोकळा गणपती, गणपती गेल्यावर.
हा गणपती आले नक्की ना?
हा
आता तुम्ही नाही आले तर मी कधीच नाही येणार मग.
नाही यो.
चला, बुटा कुठे गेली? इकडे.
तर मित्रांनो, यायला ना पक्की रात्र झाली ना, म्हणजे कसं दादा पण बाहेर गेला तर मग जास्त व्हिडिओ पण नाही घ्यायला भेटला ना, जास्त बोलायला पण नाही भेटला. मग आलो गाय गाय, दोन तीन पोरं माझी जोरीला होती, ती पण वैतागलेली, मग जास्त थांबायला टाईमच भेटला नाही ना. दादा पण बाहेर गेला ना, त्याचं पण फिरणं बिरणं आहे, मग त्याला तरी काय विचारशील, त्याला पण वाटतं झोपायला ती. मग दादा गेला जरा झोप घ्यायला, मग मी निघलो. आईने ना बाबांनी, बाबा 2 महिन्यापासून मला कॉल केलं, तर तुम्हाला खोटं वाटेल, तुम्हाला जर ज्याला खोटं वाटेल त्याला मी दाखवीन लागलं असतं. 2 महिन्यापासून आईने मला आमंत्रण देऊन ठेवलेलं, आईने ना बाबांनी, का दर्शनाला यायलाच लागेल. मग आई बाबाचा प्रेमासाठी जाणं तर भाग्यच आहे ना आपला, एवढा आई बाबा आपल्याला स्वतः बोलवतं. मग गेलो ना, बघला ना आई ना बाबा कवरी खुश झाली आपल्याला बघल्यावर. काय आहे का त्याने माहिती, पण आई ना बाबा जाम असं आपल्यावर जीव लावतं ना. आपण कसं आहे, जो जीव लावतो तिथंच जातो ना, प्लस त्याच्यात श्रीमंत गरीब आपण कुठंच बघत नाही. तुम्ही आता सगळ्यांच्या घरी ज्यांचं आमंत्रण होतं त्यांच्या घरी दर्शनाला जाऊन आलो. पण काय झालं माहिती आहे का, एक आपला सूरज दातीलकर, आपला यूट्यूबर बैलगाड्यांच्या मुलाखती घेतं, त्यांच्या घरी झालं नाही वाटलं, त्यांचा 7 दिवसाचा होता. आता त्याला राग आला असेल तर त्याला सॉरी बोलतो, त्यांनी व्हिडिओ बघली तर एक कमेंट कर, सूरज दादा मला माफ कर का तुमची तर गणपतीनं आलो नाही ना. तुम्ही आपल्या चॅनेलवरती एखादा नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा ना, जुना असेल तर त्यांनी केलं नसेल तर मला कुठं भेटला ना मग दाखवता, मग जगमधीन किती मारता ते जाऊ दे, तो विषय सोड ना. परत मित्रांनो चला आता तुमची रजा घेतो ना. आज फक्त एकच आपल्याला कांचा बैलगाडा शर्यत. चला भेटतो आता कधी कंच्या तरी अड्ड्यामध्ये. चला बाय बाय.